Hello, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे डाळ कैरी चटणी कशी बनवायची ही रेसिपी इथे शेअर करणार आहे. उन्हाळा म्हटलं की प्रत्येक घरामध्ये डाळीची चटणी, कैरीचं लोणचं, कैरीची आमटी, कैरीचे भरपूर सारे प्रकार बनवले जातात. त्याचपैकी मी इथे तुम्हाला डाळ कैरी चटणी कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. तर ह्याला काय लागतं आणि कशी बनवायची, चला आपण लगेच दाखवते. त्यासाठी इथे मी एक कैरी अशी सालं काढून घेतलेली आणि त्यानंतर इथे अशी किसून घेतलेली आणि एक वाटी भरून इथे मी हरभऱ्याची डाळ अशी 5 तास भिजवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, 2 तुकडे इथे आल्याचे घेतलेले, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेले आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले, 3 हिरव्या मिरच्या इथे अशा कट करून घेतलेले. आणि हे सर्व साहित्य आपल्या चटपटीत कैरीच्या चटणीला लागणारं सर्व साहित्य आहे. उन्हाळा म्हणलं की सर्वांच्या घरामध्ये अशी चटपटीत कैरीची चटणी होणारच. चला आता आपण इथे सर्वात आधी मिक्सर लावून घेऊया आणि डाळ बारीक करून घेऊया. सर्वात आधी हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे. इथे आपण एकही पाण्याचा थेंब इथे यूज करायचा नाही आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे मी सर्व साहित्य दाखवलं होतं ते पूर्ण आता ह्याच्यामध्ये हे आपण टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. हे जास्त बारीक पण करायचं नाही आणि जास्त जाड पण नाही. इथे तुम्ही बघू शकता असं आरडं भरडं इथे वाटण तयार झालेलं आहे. जास्त इथे बारीक पण नाही करायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचं. ह्याचप्रमाणे इथे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. थोडासा हरभरा इथे अर्धा राहिला तरी चालेल, भिजलेला असतो आणि त्यात फोडणी दिल्यानंतर तो अधिक चविष्ट होतो आणि खायला पण छान लागतो. इथे आपण आता हे काढून घेतलेलं आहे. तर आपली जी किसलेली कैरी होती आणि हे वाटण आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी पॅनमध्ये टाकलं आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. कैरी जे वाटण दाखवलं होतं तुम्हाला मिक्सरला फिरवलेलं ते छान इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मीठ टाकल्यानंतर छान मस्त मिक्स करून घेतलेले आहे आपण.
इथे आपण गॅसवर पॅन तडका ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल आपण इथे कडकडीत छान गरम करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली, 1 चमचा जिरे आणि त्यानंतर इथे 7-8 कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली, 1 शिमला मिरची टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इथे हळद टाकून घेतलेली. मस्त अशी फोडणी आपण आता ह्याच्यामध्ये ओतून घेतलेली आहे. आणि फोडणी ओतून घेतल्यानंतर इथे छान मस्त कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण इथे छान मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण फोडणी आपली या डाळ कैरीला छान लागल्या गेली पाहिजे, इतपत आपण हे छान मिक्स करून घ्यायचे. आता आपली इथे डाळ चटणी कैरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्हीही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया.